भर पावसातही कड्यावर न उगवलेले गवत पाहायला सांगितलेलं होतं. हा, त्यांची जी कमिटमेंट होती, हा कडा आहे अख्खा पाऊस गेला, हा कडा आहे अख्खा पाऊस गेला, या इकडे कडे आहेत बघा, पाऊस गेला. आणि जरी गवत असलं तरी किती गवत आहे ते बघा, एक वीतभर, बोटभर, हातभर, एवढंच, हातभर पण नाही पूर्ण, बोटभर वीतभर एवढंच गवत आहे.
हातभर.
फक्त या कातल कड्यांकडे एकदा बघा डोळे भरून. आणि असा हा रायगड किती अजस्त्र वाटतो. कुठून चढणार हो लोक, कसा घेणार आणि तोफेंचा मारा कुठे करणार, कुठून तटबंदी हे करणार.
अशक्य.
आणि तटबंदी जरी आपण उडवली तरी वर चढणं कसं शक्य आहे का हो? बघा एक वेळ तुम्ही त्या टकमक टोकावर जाल, टकमकीवर जाल, तो झेंडा लावलाय ना तो टकमक. आयुष्याचं ध्येय कितीही उंच असलं ना तर ते साध्य करण्याची इच्छा मनात बाळगायची. तुम्ही कितीही वर गेलात तरी ज्याच्यामुळं आपण वर आहोत ना त्या पायाला, त्या आईबापाला मात्र कधी विसरू नये. हेच रायगड शिकवतो. बघण्याची नव्हे जागा, रायगड जगण्याची जागा आहे.
जगण्याची जागा आहे.
तुम्ही कितीही उत्तुंग व्हा, कितीही उंच व्हा, तुम्हाला येणं पुन्हा पायथ्याशीच आहे.
पायथ्याशी.
आमचे बानुगडे साहेब नेहमी म्हणतात, सह्याद्रीचा कडा किंवा सह्याद्रीमध्ये मुक्त संचार करावा तो वारा, वाघ आणि पाऊस यांनीच. आणि म्हणून या तिघांचं संमिश्रण म्हणजेच मराठी.
मराठी.
सगळे जाती धर्माचे आले, जे जे स्वराज्यासाठी लढले ते ते मराठे.
मराठे.
इथून वर जाण्याचं काम फक्त एकच व्यक्ती करू शकते, पवनदेव वारा. आणि खाली येण्याचं काम फक्त एकच व्यक्ती करू शकते, वरुणदेव पाऊस.
वरुणदेव.
आणि कोणाला येणं नाही, कोणी वर जाणं नाही, शक्य आहे.
तरी पण हिरकणी उतरली.
तरीही एक व्यक्ती कडा चढून ह्या मार्गाशिवाय एक व्यक्ती गेली वर गेली, ती कोण?
हिरकणी.
ती उतरून आली म्हणतात, तरीही गेली कोण? ती आपण तिकडे गेल्यानंतर जो कडा चढून जी व्यक्ती गेली त्या कड्याच्या खाली बसून पुन्हा आपण हे बघणार आहोत. तोपर्यंत फक्त इथे यासाठीच थांबवलंय, कोणाला फोटो काढायचे असेल ही फ्रेम आयुष्यभर जपण्यासारखी आहे. आज आपण व्यवस्थित आहोत म्हणून आलोय, त्यामुळे ही फ्रेम डोळ्यात साठवा आणि हा रायगड कवेत घेण्याचा प्रयत्न करा. भल्या भल्यांना जमलं नाहीये, भल्या भल्यांना ह्याला वेडा गाणं जमलं नाहीये, पण तुम्ही ह्या गडपुरुषाला कधीतरी मिठी मारा आणि त्याला विचारा, त्याच्या भावनेला हात घाला आणि त्याला विचारा, अरे सांग गडपुरुषा, ज्यावेळी माझा जाणता राजा तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला त्या शेवटच्या पलंगावर पडला, पहुडला होता, पडला होता, तेव्हा त्याच्या मनी काय काय दुःख होता रे?
सांग ना ए रायगडा, अरे तू तरी सांग आम्हाला, आम्ही नाही पाहिलं कधी आमच्या राजाला, परंतु यांचा वास तुझ्यावर आहे. काय वाटत असेल रे माझ्या राजाला त्यावेळी? आणि मी कोणासाठी राज्य घडवलं? आमच्याकडे बघून आम्हा तुला वाटत असेल का की माझ्या राजांनी माझ्यावर घडवलेले राज्य हे फुका गेले म्हणून? कारण देव, देश आणि धर्मासाठी लढण्यासाठी आम्हाला तयार केला आमच्या राजाने, परंतु आज आम्ही त्याच्या विपरीत वागतोय. याचं दुःख तुला होत असेल का रे रायगडा? प्रत्येकाने विचारा आणि तो म्हणेल हो ते दुःख होतंय मला. घाला ना त्याच्या भावनेला हात. एवढे गडकिल्ले उभे केले, तीनशे पासष्ट गडकिल्ले स्वराज्यात होते असं म्हणतात, नक्की आकडा मिळालेला नाही कोणाला. तर ही राजधानीचा हा गड केला का, इतका प्राणप्रिय गड, इतका गड आवडला महाराजांना की माझ्या जाणत्या राजाने शेवटचा श्वास तिथे घ्यावा. जीना यहा मरना यहा इसके सिवा जाना कहा. त्यामुळे ही फ्रेम मात्र नजरेत साठवून घ्या.
प्रदक्षिणेचा पुढचा टप्पा होता रायनाकाचे स्मारक. या रायनाकाबद्दल बऱ्याच गोष्टी ऐकल्या होत्या, पण आज या सर्व गोष्टींचा मोहन सरांमार्फत उलगडा होणार होता. या रायनाकाच्या स्मारकाकडून टकमक टोकाकडे बघण्याचा अनुभव हा अद्भुत होता. आपण टकमकाकडे नाही तर टकमक आपल्याकडे बघतो आहे अशी ही अनुभूती.
आता आपण जे चालायला सुरुवात करणार आहोत ना, आता मध्ये स्पॉट आपल्याला बघण्यासारखे नाही आहेत. आता आपण पलीकडून एक अं, कोणतं गाव, सुंदर दादांचं गाव कोणतं, वारंगी. फक्त वारंगीचा हे बघणार आहोत. आणि त्या बाजूला आदिवासी वाडीजवळ गेल्यानंतर एक कथा आपण मंगेशकर कुटुंबियाची ऐकणार आहोत. आठवण करून द्यायच्या मंगेशकर कुटुंबियाची कथा आणि वारंगी गाव. पहिल्यांदा मंगेशकर कुटुंबियाची कथा. हा टकमक टोक म्हणून तुम्हाला म्हणलं जरा इकडेच थांबा. आता इथून बघा, सुयोगा बसा, दिसतोय वर टकमक टोक. मग जेव्हा तुम्ही टकमकीवर उभा असता तेव्हा नक्की तिकडे दाखवा. आता जेव्हा तुम्ही टकमकीवर उभे असता त्यावेळी नक्की कुठे उभे असता बघा, त्याच्या खाली काय आधार आहे का? नाही. त्यामुळे याच्या पुढे टकमकीवर जाताना जरा सांभाळून, खाली कुठेही आधार नाहीये. आणि समजा जर तिथून ड्रॉप झाला तर माणूस खाली येत नाहीये, वरून जवळ डायरेक्ट वर जातो. त्यामुळं कृपया टकमकीवर कधी मस्ती करू नये, सेल्फी काढताना जरा सांभाळून किंवा काढूच नये. हे प्रकार हे तुम्ही अनुभवा आणि लोकांना सुद्धा सांगा, कारण खालून टकमकांचे फोटो कोण काढत नाहीत, वरून टकमकाचे फोटो सगळेजण काढतात. तुम्ही आता काय करताय ते खालून काढा. या टकमकावरून म्हणतात हा कडेलोटीचा कडा. टकमक हे नाव कसं पडलं हे याचा कुठेही पुरावा नाहीये. इवन ह्याला टकमक टोकच का म्हणतात ह्याचा सुद्धा पुरावा नाहीये. रायगडावर जेवढे जेवढे काही नावं आहेत याचे कुठेच कोणतेही पुरावे नाहीयेत की ह्याला हेच म्हणतात, हे आपण नंतर दिलेले आहेत. ह्या टकमक टोकावरून रायनाक नावाचा जो व्यक्ती होता त्याचा इंग्रजांनी कडेलोट केला.
दहा मे अठराशे अठराला जेव्हा इंग्रजांनी रायगड घेण्यासाठी रायगडावर तोफेचा मारायला सुरुवात केली आठ मेला, त्यावेळी तोफेच्या गोळ्या रायगडावर पोहोचत नव्हते. मग काय केलं त्या रायनाकाने इंग्रजांनी सांगितलं की दोन शिवराई ढबू, ढबू म्हणजे पैसा, आपण म्हणतो ना साला कायच येत नाही तुला, ढबू पैसा आहेस, हा, तर ते दोन ढबू त्या तोफेच्या खाली टाका जेणेकरून तुम्हाला हवा तो अँगल मिळेल. आणि अँगल मिळाला की गतीचे वेगवेगळे नियम आहेत, कोणत्या अँगल आणि हे, तर त्या नियमानुसार तुमचा तो धागा तो तिथे पोचेल. आणि मग त्यांनी ते डब्बू टाकले आणि तो गोळा कुठे पडला, रायगडावर पडला आणि रायगड जळत होता असं सांगितलं जातं. या कथेला कुठेही आधार नाहीये. आणि मग इंग्रजांनी जेव्हा विचारलं, तो रायगड मग इंग्रजांना मिळाला, इंग्रज वर गेले दहा मे अठराशे अठराला आणि इंग्रजांनी विचारलं आता तुला शाबासकी मला बक्षीस द्या हा म्हणला. तर म्हणलं काय देऊ बक्षीस? ते म्हणले द्या काही बक्षीस. ते म्हणले तू जर स्वतःच्या राजाची इमाने इतबारे सेवा करू शकत नसशील, ज्याने तुला खायला घातलं इतके वर्ष, तर तू आमची सेवा काय हे करणार? आमच्याकडे जे म्हणतात का लॉयल्टी काहीतरी म्हणतात ना, इमानदारपणा, इंग्लिश शब्द, तर इंग्रजी कच्ची आहे, तर तू आमच्याकडे काय दाखवणार? ते म्हणले तुला बक्षीस देतो. त्यांनी त्याला पोत्यात घातलं आणि तिथून काय केलं, पोत्यात घालण्याची एक प्रक्रिया होती, डायरेक्ट एखाद्याला पोत्यात घालायचं, तर पोत्याचं हातपाय बांधायचे, पोत्यात घालायचं, पोत्याचं तोंड एखाद्या दोरीने करकचून बांधायचं, टोकावर आणायचं आणि एका भाल्याच्या टोकाने त्याला ढकलायचं.
ढकलायचं
असं म्हणतात एक आई बाबा देवा काका मामा का असेल, सोनू सोनू मोनू, ती अशी एखादी किंकाळी घुमायची आणि तो व्यक्ती खाली पोचायच्या आतच शक्यतो गतप्राण होत असेल भीतीने.
भीतीने.
ही पोत्यात घालून कडेलोट करण्याची प्रथा होती. शिवकालात कडेलोट झाले याचे पुरावे नाहीयेत, परंतु राजाराम राज्य करू लागले, सिदोजी व येसजी फर्जंद यांची कडेलोट केला, ही जेधे शकावलीमध्ये एक आपल्याला नोंद मिळते. ही कडेलोटाची एकमेव नोंद. त्यामुळे हा रायनाकाची कथा खरी की खोटी ही काही दंतकथा, ह्याचा आधी सबळ पुरावा कुठे नाहीये. एकोणीसशे एकोणतीस साली रायगडावर जो जोशींनी पुस्तक काढला त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी रायगडाचा हा उल्लेख केला. त्याच्यानंतर परादात्यांनी सुद्धा रायगडाची कथा सांगताना हे उल्लेख करतात की सतराशे तेहतीस साली त्या पोतनीसांकडून किल्ला घेताना पेशव्यांच्या सैन्यातर्फे पो-, पेशवे सैन्य पेशव्यांच्या आणि पोतनीसांचं जेव्हा युद्ध झालं तेव्हा पोतनीसांतर्फे हा रायनाक पकडला गेला, म्हणजे पेशव्यांतर्फे. आणि मग पेशव्यांनी हा पोतनीसांचा माणूस म्हणून त्या पेशव्यांनी त्या रायगडावर त्या टकमटकवरून त्या याला कोणाला रायनाकाला कडेलोट केला, अशी कथा सांगली जाते. ह्या कथेला कुठेही आधार नाहीये, या सुद्धा कथेला.
नाही.
बरं, रायनाका संबंधी काही कागदपत्रे भारतरत्न विश्वरत्न बोधी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे होती.
आणि शांताराम विष्णू आवळसकर या थोर या संशोधकांनी ती कागदपत्र घेण्याचा, मिळवण्याचा किंवा वाचण्याचा प्रयत्न केला मिळवण्यासाठी, परंतु त्याच दरम्यान बाबासाहेबांचा मृत्यू झाला आणि ही गोष्ट मात्र अधांतरीच राहिली. मग रायनाक खरा की खोटा याचा अजून कोणीही काही केलं नाहीये. हा रायगड हा पूर्णतः कड्या कपारी गुफा बोगदे यांनी जसा भरलेला आहे तसा हा रायगड शूरता, वीरता, मातृत्व याने सुद्धा भरलेला आहे आणि हा रायगड हा दंतकथेने सुद्धा भरलेला आहे. माणसाचं आयुष्य आणि रायगड सेम आहे. जसं अंग तसे वेगवेगळे किनारे, जसं अंग तसे वेगवेगळे अँगल्स, तसं हा रायगड आहे. परंतु हा रायगड हा सीकेपी समाजातला होता, म्हणजे चांद्रसेनीय कायस्थ प्रभू ह्या ह्या त्या समाजाचा होता तो. आजही या पूर्ण रायगडच्या घेऱ्यामध्ये प्रत्येकाच्या देवघरात ह्या रायनाक याचा चांदीचा टाक पूजला जातो. मग रायनाक महार, रायनाक महाराज की रायनाक महार हा सुद्धा संशय. जर रायनाक महार असेल तर सीकेपी वाले त्यांच्या घरामध्ये चांदीचा टाक याचा का पुजतील बरे? आणि असं कोणती जात आहे की एखाद्या माणसाने जर विद्रोह केला, एखाद्याने जर काय त्याला म्हणतो आपण
गद्दारी,
गद्दारी केली, तर त्या गद्दाराचा फोटो कोण देवघरात पूजेल का? नाही पूजू शकत. त्यामुळं ती कथेला काही आता नाहीये. आजही मूठ सोडण्याचा, जेव्हा आपण धान्य पेरायला सुरुवात करतो कोकणात, त्यावेळी देवाला आपण मूठ सोडतो, धान्य सोडतो पाच पाच मुठी, तर इथे मूठ सोडण्यासाठी इकडची लोक येतात. दरवर्षी काही शेतीच्या कामा अगोदर इथे बळी दिले जातात, कोंबड्याचे बकऱ्याचे बळी ह्या रायनाकाला दिले जातात. जर ह्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सीकेपी लोकांचं कोणतं जर शुभकार्य असेल, लग्न वगैरे, तर एखादी पत्रिका ह्याला वाहिली जाते. जर हा रायनाक खरंच फितूर असेल तर ह्या गोष्टी शक्य आहेत का? त्याला एवढा मान सन्मान दिला असता का? याचा सारासार विचार आपण करायचा. कुणी काय लिहिलं, कुणी काय सांगितलं, हा इतिहास आहे. असावं, असू शकतं, असण्याची शक्यता आहे हे वेगळं, आणि हो हे आहे हे वेगळं.
वेगळं.
आपण रसमिलास करतो याची आणि याची, ती रसमिलास कुणी करू नये. सोशल मीडिया एकदम स्ट्रॉंग प्लॅटफॉर्म आहे सध्या, तो केअर वापरावा, नाही तर पासष्ट किलोची तलवार वापरतो त्याचे नाव संभाजी. बाबांनी शिकवलं, मग का दोघांनी एकदम तलवार, तू पण अर्धी तलवार घे, मी अर्धी तलवार घेतो, दोघांनी लढू, असं असतं. पासष्ट किलोची तलवार, सगळ्यात मोठी तलवार सरदार पानसेंनी त्या आमच्या मल्हारी मार्तंडाला जेजुरीला वाहिली, तिचं वजन बेचाळीस किलो. मग मोठी तलवार जर वजन असेल तिला खंडा म्हणतात, आणि तो खंडा वापरणार म्हणून तो खंडोबा, शिवशंकराचं मूळ रूप. मग कुणी आणली तलवार पासष्ट किलोची? सहा तासात दिल्लीवरून पुण्याला घोडा आणतो, त्याचं नाव
संताजी.
संताजी सहा तासात. फायटर जेटचा स्पीड काय असो, आपल्याकडे तेजस आणि राफेल नवीन फायटर जेट आहेत, कधी गुगलला सर्च मारा त्यांचा स्पीड, म्हणजे फायटर जेट्स पेक्षा स्पीड घोड्याचा. काय इंजिन कसला पॉवरफुल असेल इंजिनवाले, हा काय किती हॉर्स पॉवरचा घोडा एक घोडा असेल. अरे एक एक हॉर्स पॉवर म्हणजे एका घोड्याची ताकद ना, मग त्या घोड्याला किती हॉर्स पॉवर असेल? कॅल्क्युलेशन मला पण कधी जमत नाही हो. काय पायथ्यागोरसचा पम आहे का घोड्या गोरसचा पम आहे, काय नक्की काय करायचं कॅल्क्युलेशन आहे. बरं पाठवणारे बरोबर पाठवतात, त्यामुळे असले काय करू नका, हे आपल्याला योग्य नाहीये. हे करत असेल कोणी पाठवलं ना, आणि मला असले हे पाठवू नका बाबा ह्याचे संदर्भ आहेत का म्हणून, मला असल्या गोष्टीची चीड आहे, मला पाठवू नका, नाहीतर घोडा माझ्याकडे पण आहे. हा, त्यामुळे असले मला पाठवू नका. काही मेसेज पाठवतात, दादा हे खरं आहे का, अरे मला काय विचारतो, तू शोध, इतिहास काय माझ्या एकट्याच आहे. हा, मग त्यामुळं हे नाही. आणि एक कथा सांगितली जाते की दांडा धरून होता, मग दांडा उडाला, तो निजामपूरला पडला आणि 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 ती कथा सांगितली जाते, त्या त्याही कथेला कुठेही आधार नाहीये. हे फक्त लक्षात असू द्या. ते छत्री निजामपूर नव्हे, ते छत्र निजामपूर, अन्नछत्र चाललं जायचं म्हणून ते छत्र निजामपूर. निजाम म्हणजे त्या त्या भागातला सारा वसुली करणारा जो अधिकारी जिथे राहायचा मोठ्या हुद्द्यावरचा, त्याला म्हणायचं निजाम. त्याच्या हाताखाली जो असायचा त्याला म्हणायचं दिवाण. म्हणून तिकडे दिवाणाचा माळा आहे, ते निजामपूर आहे म्हणून ते आहे. म्हणून आपल्या धनाच्या वाडीची हवेली कोणाची हवेली म्हणतो? दिवाण खोताची हवेली. कोणाची? दिवाण खोताची हवेली म्हणतो आपण. का? त्या एरियातला टॅक्स जमा करणारा जो अधिकारी होता त्याच्या हाताखाली हा कारकून असेल कोणता तिथला, म्हणून तो दिवाण खोत. समजला? असा इतिहास, असा हा टकमक आणि असा हा आपले रायनाक साहेब.